मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. गुरुवार दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी दहिवडी येथील राहणाऱ्या महिला जास्मिन निसार इनामदार या दहिवडी बाजारामध्ये खरेदीसाठी आल्या असताना त्यांच्या गळ्यामध्ये असलेले 2 तोळे वजनाचे मणिमंगळसूत्र हे गळ्यातील स्कार्फ काढताना पडले होते. सदर महिला या बारामती येथे परत जात असताना पांगरीजवळ गेल्यानंतर त्यांना त्यांच्या गळ्यामध्ये त्यांचे मंगळसूत्र नसल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे त्यांनी तात्काळ याबाबत त्यांच्या मुलास कळवले. त्यामुळे सदर मुलगा दहिवडी पोलीस ठाण्यात आला आणि त्यांनी घडलेल्या प्रकाराबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांना माहिती दिली. त्यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस हवालदार गाढवे यांनी मंगळसूत्र पडलेल्या घटनेच्या अनुषंगाने दहिवडी बाजारपेठ आणि इतर परिसरातील सर्व CCTV footage तपासण्याचे कामकाज चालू केले. त्यावेळी एका CCTV फुटेजमध्ये अज्ञात महिलेला मंगळसूत्र दिसल्यानंतर त्यांनी ते उचलून घेतल्याचं अस्पष्टपणे दिसत होते. त्यामुळे पुन्हा या व्यक्तीच्या मागावर जाऊन दहिवडी परिसरातील 15पेक्षा जास्त CCTV footage तपासून त्या व्यक्तीला शोधून काढून त्यांना मंगळसूत्राबाबत विचारणा केली असता त्यांना नमूद मंगळसूत्र रस्त्यावर सापडल्याचे त्यांनी कबूल केले आणि ते मंगळसूत्र ते पोलीस ठाण्यामध्ये जमा करण्यासाठी जाणार होत्या असे देखील सांगितले. त्यामुळे मंगळसूत्र ताब्यात घेऊन ज्यांचे मंगळसूत्र होते त्यांना अवघ्या अर्ध्या तासात मंगळसूत्र परत देण्याचे ठरवले. त्यामुळे मंगळसूत्र ताब्यात घेऊन ज्यांचे मंगळसूत्र होते त्यांना अवघ्या अर्ध्या तासात मंगळसूत्र परत देण्यात आले. सदर महिलेचे 2 तोळ्याचे मंगळसूत्र अर्ध्या तासात शोधून दिल्यामुळे दहिवडी पोलिसांबद्दल नागरिकांमधून कौतुक होत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस हवालदार रामचंद्र गाढवे यांनी केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.